माझं नाव जान्हवी आणि माझ्या चॅनलमध्ये परत एकदा सगळ्यांचं खूप स्वागत. तर आज मी तुम्हाला हिरव्या मिरच्यांचा ठेचा दाखवणार आहे. याच्यामध्ये अतिशय कमी वस्तू लागतात आणि कमी वस्तूंमध्ये ही झटपट होणारी रेसिपी आहे, परत ती तितकीच टेस्टी पण लागते. आता याला आपण मल्टीपर्पज ठेचा असं म्हणू शकतो, कारण केवळ भाकरीबरोबरच हा खाऊ शकतो का तर असं नाही. आपण याला वेगवेगळ्या वस्तू तयार करताना सुद्धा याचा वाटण म्हणून उपयोग करू शकतो. जसं की भाज्यांमध्ये थोडा तिखटपणा हवा असेल तर आपण या ठेच्याचा उपयोग करू शकतो, कारण भाजी करताना बहुतेक आपण या सगळ्याच वस्तू भाज्यांमध्ये वापरत असतो. किंवा पराठे पराठे करताना, थालीपीठ करताना सुद्धा आपण थोडंसं याचा वापर केला तर ते अधिक स्वादिष्ट लागतं. याच्यासाठी आता काय काय लागतं ते पाहूया. याच्यासाठी आपण वीस ते पंचवीस मिरच्या घेतल्या आहे. या ज्या मिरच्या या थोड्या तिखट मिरच्या घेतलेल्या आहे इथे. त्यानंतर आपण शेंगदाण्यांचा वापर करणार आहोत. शेंगदाणे कमी प्रमाणात वापरणार आहोत, कारण तो ठेच्याचा स्वाद आपल्याला मिळायला पाहिजे त्याच्यासाठी. त्यानंतर पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत इथे. लसणामुळे सुद्धा या ठेच्याला खूप छान टेस्ट येते. त्याच्यानंतर आपण करणार आहोत लिंबाचा वापर. आता लिंबू घातल्याने सुद्धा त्या ठेच्याचा जो स्वाद असतो तो अधिकच वाढतो. त्यानंतर आपण वापरणार आहोत मीठ आणि जिरं. आता आपल्याला किती प्रमाणात मीठ लागतं त्याप्रमाणे मीठ घालायचं आणि जिऱ्याचा वापर करायचा. तर याच्यासाठी सर्वप्रथम सगळ्या मिरच्या स्वच्छ धुवून त्याला कोरड्या करून घेतल्या आहे आणि त्याची धेट देठं काढून घेतली आहे. आता या मिरच्या इतक्या छोट्या आहेत की आपल्याला या वेगळ्या चिरायची गरज पडत नाही, त्याच्यामुळे सगळ्या मिरच्यांचे देठं काढून घेतले. त्यानंतर एका पॅनमध्ये थोडंसं एक चमचा साधारण तेल घातलं आणि त्यावर या मिरच्या सगळीकडनं छान फ्राय करून घेतल्या. आता या मिरच्या फ्राय करतानाच त्या मिरच्यांचा सुगंध इतका छान येतो आहे की आपण जेव्हा हॉटेलमध्ये समोसा कचोरी खातो त्याच्याबरोबर जशी ही मिरची मिळते त्या प्रकारे याचा सुगंध येतो आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये घातलं आहे लसूण जिरं, ते पण छान परतून घेतलं आहे. <clears throat> आता लसूण पण छान परतून घ्यायचं, त्यामुळे त्याचा कच्चेपणा सगळा निघून जातो. सगळ्यात शेवटी आपण शेंगदाणे घेऊन ते पण छान परतले आहेत. आता शेंगदाण्यांमुळे पण याचा स्वाद वाढतो, फक्त त्याचं प्रमाण कमीच ठेवायचं. आणि मग आपण या सगळ्या मिश्रणाला थंड करून घेतलं आहे. एका मिक्सर जारमध्ये हे मिश्रण काढून घेतलं, त्यात मीठ घालून घेतलं, लिंबाचा रस घालून घेतला आणि याला कोर्सली ग्राइंड केलं. आता याला खूप फाईनली ग्राइंड करायचंच नाही आहे आपल्याला, कारण ठेचा हा कोर्सली ग्राइंडच असतो आणि तो तसाच छान लागतो. तर असा आपला हा ठेचा झाला तयार. आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आणि इतरही कंटेंटसाठी माझ्या चॅनलला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.